काय झालंय त्यालाच विचारा की व्यवस्थित. मी आता काय सांगणार?
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि अ, अ, ध- धनंजय अ, देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला. तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या?
हा, नेमकं प्रकरण काय?
त्यांचा असा आरोप आहे.
साहेब, गोपी, एक मिनिट थांब. गोपी भाऊ, गोपी भाऊ, त्यांचा असा आरोप आहे की त्यां- तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लात मारून आणि तो त्यांना लागला.
अरे मग आता त्याला काय होते? गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
दोन दिवसापूर्वी देखील जो त्यांनी दोन दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालंय.
तुम्ही दो- तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात. त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे, असा आरोप तुम्ही केला होतो, त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करा असं त्यांनी.
कसली कारवाई कर म्हणा, काय करायचं.
तुम्ही शिवीगाळ केला असं त्यांचा आरोप आहे थेट तुमच्यावर. आणि व्हिडिओमध्ये त्यांना किती स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केलेली आहे.
अरे मी कशाला शि- फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे, बघू, बघा ना व्हिडिओ.
तुम्ही के- तुम्ही केली का?